सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये. शेवगाव तालुक्यातील श्री महादेव देवस्थान शेवगाव येथे सुरू करण्यात आलेल्या मोफत आध्यात्मिक बालसंस्कार शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. हे शिबिर दिनांक 1 मे पासून सुरू झाले असून आतापर्यंत 55 मुले आणि 25 मुली अशा एकूण 80 विद्यार्थ्यांनी शिबिरात सहभाग नोंदविला. आजच्या काळात शैक्षणिक शिक्षण सर्वत्र मिळते, मात्र धार्मिक शिक्षण देणारे माध्यम दुर्मिळ झाले आहे. हेच भान ठेवून या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संस्कार, आचार, धर्म, शिस्त आणि आध्यात्मिक मूल्यांची ओळख करून दिली जात आहे, असे आयोजक हरिभक्त पारायण संदीपन महाराज शास्त्री यांनी सांगितले. या शिबिरात विद्यार्थ्यांना प्रार्थना, सुविचार, योगासन, भजन, श्लोक, हरिपाठ, वादन, गायन, नाट्य, वक्तृत्व यांचे प्रशिक्षण दिले जात आहे. तसेच दैनंदिन दिनचर्येमध्ये धार्मिक आचरणाची सवय लावण्याचा प्रयत्नही केला जात आहे. शिबिर 15 मे पर्यंत चालणार असून त्यात विविध क्षेत्रातील संत, महंत, कीर्तनकार व वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. हे शिबिर श्री क्षेत्र शनी शिंगणापूर, देवळा, माळेगाव, नेवासा तालुका, शेवगाव येथे भरवण्यात आले आहे. नेवासा श्रीरामपूर राज्यमार्गावर 1 मे रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान पाचेगाव फाटा लगत असणाऱ्या अजिंठा हॉटेलच्या समोर चार चाकी वाहनाने समोर चाललेल्या मोटारसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिली. त्यात मोटारसायकलवरील पती पत्नी गंभीर जखमी झाले. त्यांना नेवासा फाटा येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. कोपरगाव शहरातील घड्याळाच्या दुकानातील चोरी प्रकरणी बिहार राज्यातील गँगला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असून त्यांच्या ताब्यातील मुद्देमाल जप्त केला आहे. यात सुरेंदर जयमंगल दास, रियाज नईम अन्सारी, पप्पू बिंदा गोस्वामी, राजकुमार चंदन शहा, राजूकुमार बीरा प्रसाद, नईम मुन्ना देवाम, राहुल कुमार किशोरी प्रसाद, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद असे पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोप्यांची नावे आहेत. दुचाकीवर चाललेल्या प्रवाशाला रस्त्यात अडवून बेदम मारहाण करत त्याच्याकडील रोख रक्कम, मोबाईल तसेच दुचाकी दोघा लुटारूंनी नेल्याची घटना कामरगाव शहरातील सुवर्णज्योत हॉटेलजवळ 27 एप्रिल रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली. लुटारूंच्या मारहाणीत जखमी झालेल्या युवराज दत्तपंत नाईकवाडे यांनी दवाखान्यात उपचार घेत असताना नगर तालुका पोलिसांना दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी 29 एप्रिल रोजी दुपारी दोघा लुटारूंवर जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलाय. संगमनेर तालुक्यातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी निळवंडे धरणाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यातून उन्हाळी आवर्तन सुरू आहे. या आवर्तनादरम्यान कालव्यांचे पाणी राहता आणि राहुरी तालुक्यांपर्यंत पोहोचवण्याबरोबरच संगमनेर तालुक्यातील सर्व पाझर तलाव आणि छोटे मोठे बंधारे भरून घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. आमदार अमोल खताळ यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत सक्त निर्देश दिले असून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विशेष प्रयत्नांमुळे हे आवर्तन सुरू झाल्याचं सांगितलं जात आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गोदावरी उजवा तट कालव्यावरील वितरिका क्रमांक 20च्या सुमारे 4 कोटी रुपये खर्चाच्या विशेष दुरुस्ती कामाचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार ओगले यांच्या उपस्थितीत गोंडेगाव येथे झाला. या कार्यक्रमात बोलताना ओगले यांनी निळवंडे धरणाच्या पाणी साठवणुकीमुळे प्रवरा नदीवरील पारंपरिक पाणी वापरावर होणाऱ्या परिणामांबाबत चिंता व्यक्त केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या शेती आणि पिण्याच्या पाण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जलसंपदा विभागाने योग्य नियोजन करावे असे आवाहन केले. या मागणीने श्रीरामपूरच्या शेतकऱ्यांच्या पाण्याच्या हक्काचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. लोणी येथील पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्यावर शेतकऱ्यांच्या नावाने बोगस डोसचे कर्ज घेऊन फसवणूक केल्याचा आरोप करत जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह कारखान्याच्या तत्कालीन संचालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आता या प्रकरणावर बोलताना विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय की हे प्रकरण 2019 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाली काढले आहे. त्यावेळी कोणताही फौजदारी गुन्हा बनत नसल्याचे न्यायालयाने म्हटले होते. आता नव्याने चौकशीचा सामना करण्याची तयारी कारखान्याची व्यवस्थापनाची पूर्ण तयारी आहे. विरोधक व्यक्तिद्वेषातून आणि राजकीय हेतूने हे प्रकरण पुन्हा उकरून काढत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. श्रीरामपूर येथील मेडिकलमध्ये काम करणाऱ्या तरुणाच्या तोंडात मारून गल्ल्यातील 3000 रुपये लुटण्यात आलेत. या प्रकरणी अर्शद शब्बीर शेख याने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी दोघा अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींनी तरुणाला जीवे मारण्याची धमकी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी मंगल कलश यात्रेचे शिर्डी येथे आगमन झाले. विविध नद्यांचे पवित्र पाणी व विविध तीर्थक्षेत्राची माती संकलित करण्यात येत असून विविध ठिकाणी भेट देत ही रथयात्रा मुंबईकडे रवाना झाली होती. यावेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याच गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी माजी आमदार लहू कानडे व एका कार्यकर्त्याचे पाकिट मारून शिर्डी पोलिसांना सलामी दिली. राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे 24 मार्च रोजी दुपारच्या सुमारास एका फायटर जेट विमानातून एक जिवंत बॉम्ब पडला होता. एक महिन्यानंतर 30 एप्रिल रोजी पुणे येथील भारतीय सैन्य दलाच्या BDS पथकाने घटनास्थळी येऊन त्या बॉम्बचा फ्यूज काढून तो निकामी केला. सदर बॉम्ब गुरुवारी घटनास्थळावरून नेण्यात आलाय. KK range येथे नेऊन बॉम्बचा विस्फोट केला जाणार असल्याची माहिती सैन्य दलातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.